मारहाण पण होती, शारीरिक त्रास पण देत होता, शिवीगाळ पण देत होता.
pimpri-chinchwadमधील वैष्णवी हगवणेचा हुंड्यासाठी सासरच्यांकडून होत असलेल्या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केली होती. याच pimpri-chinchwadमध्ये वैष्णवी हगवणे प्रकरणासारखी आणखीन एक घटना समोर आली आहे. हुंड्यासाठी सासरच्यांकडून होत असलेल्या छळाला कंटाळून विवाहितेने गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना pimpri-chinchwadच्या बोराडेवाडी येथे घडली. सतत होत असलेल्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून विवाहितेने टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणी आरोपींविरोधात गुन्हा दाखल करत पोलिसांनी एकाला अटक केली आहे. 5 लाख रुपये हुंड्याच्या जाचासाठी तसेच दुचाकीच्या मागणीसाठी किरण आशिष दामोदर या 26 वर्षाच्या विवाहित महिलेने गळफास घेत आत्महत्या केली आहे. किरणला तिचा पती आशिष आणि त्याचे कुटुंबीय हुंड्यासाठी सतत छळ करत होते. किरण आणि आशिषला 1.5 वर्षांचा मुलगा आहे. दारुड्या नवऱ्याकडून किरणला सतत मारहाण आणि हुंड्यासाठी छळ होत होता. 17 जुलैच्या रात्री बोराडेवाडी येथील एडी बॅडमिंटन अकॅडमी येथील आपल्या राहत्या घरात किरणने गळफास घेत आपलं आयुष्य संपवलं. किरणने आत्महत्या करण्यापूर्वी तिचा पती आशिषने तिला बेदम अमानुष मारहाण केली होती, असा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय.
तिला पैशाची मागणी दरवेळेला चालूच होती. दर महिन्याला तुझ्या पप्पा कोण पैसे आण, पैसे आण, पैसे आण असा त्याचा चालूच होतं. तर त्यामुळे ते त्रस्त झाली, मारहाण पण होती आणि शिवीगाळ पण देत होता, शारीरिक त्रास पण देत होता आणि त्यांनीच पण माझ्या मुलीला फाशी घ्यायला प्रवृत्त केली असं मला सांगू शकतो मी. डाग इथं जखमा झालेल्या होत्या आणि इकडून तिकडून काळं पडली होती. मानीला मार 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 होता इथं. माझी म्हणणं असं आहे की त्याला कधीच फाशीची शिक्षा त्यांना झाली पाहिजे, माझं म्हणणं हेच आहे.
किरणचा पती आशिष दामोदर हा तिला सतत दारू पिऊन शिवीगाळ आणि मारहाण करत होता. तसेच तिला त्याच्या व्यवसायासाठी माहेरून 5 लाख रुपये आण असा तगादा लावत होता. याच सर्व त्रासाला कंटाळून शेवटी किरणने गळफास घेत आत्महत्या केली. आतापर्यंत 5 लाखाहून अधिक रुपये दिल्याचं तक्रारीत म्हटलंय. सासू सुनंदा दीपक दामोदर ही देखील किरणला लग्नात काही दिलं नसल्याने टोमणे मारायची. हे सर्व किरणने घरी फोन करून सांगितलं होतं. आई वडिलांनी pimpri-chinchwadमध्ये येऊन किरणची भेट घेतली होती. परत घरी चल असंही म्हटलं होतं. तरीही किरण माहेरी गेली नाही. 18 जुलै रोजी आरोपी आशिषचा वाढदिवस होता. याच दरम्यान दोघांमध्ये केक वाटण्यावरून वाद झाला आणि रूममध्ये जाऊन किरणने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणात किरणचे वडील संजय हरिभाऊ दोड यांच्या तक्रारीवरून MIDC Bhosari police ठाण्यामध्ये आशिष दीपक दामोदर, त्याची आई सुनंदा दीपक दामोदर, वडील दीपक तुकाराम दामोदर यांच्या विरोधात हुंडाबळी कायदा आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तिचा विवाह आशिष दामोदर याच्यासोबत झाला होता आणि तो दारू पित होता, तिला मारहाण करत होता, शिवीगाळ करत होता, पैशांची मागणी करत होता. लग्न झाल्यानंतर काही दिवस त्यांचं सुरळीत चाललं 6 महिन्यापर्यंत. नंतर त्याच्या पैशाची मागणी चालू झाली आणि तिला मारहाण चालू केली. तिचे सासू सासरे पण तिला त्रास देत होते. त्यामुळे तिने ते नकार दिल्यामुळे किंवा मी नाही मागत पैसे आता, त्यामुळे खूप तिला त्रास देणं चालू केला होता. वाढदिवसाच्या दिवशी खूप तिला मारहाण केली, त्यांचे खूप वाद झाले, त्यामुळे तिनं आत्महत्या केली. पण माझं म्हणणं असं आहे की बा तिनं आत्महत्या नाही केली, तिला मारून गळफास दिला. नाही, मला पोलिसांकडून रात्री 2:30 वाजता फोन आला होता. तर पोलीस म्हणत होते की बा तुमच्या बहिणीने गळफास घेतला आणि दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, तर तुम्ही लवकरात लवकर सर्वजण निघून या. मी त्याला फोन केला तर विचारलं का बा काय झालं, कशाबद्दल झालं, तर तो सांगत होता का बा केक वाटण्याबद्दल वाद झाला आणि मी तिला खूप जोरात ओरडून बोललो आणि जेवण करायला बाहेर मित्रासोबत निघून गेलो. परत आलो आणि बघतो दरवाजा तोडून, दरवाजा आतून लावलेला होता. तो छोटा बाळ होता माझा भासा, तो रडत होता आणि मी दरवाजा तोडून आत गेलो तर ती लटकलेली होती, असं त्याने सांगितलं. पण माझं म्हणणं असं आहे की हे तिला त्यानेच मारलं. हुंड्यासाठीच पैशाची मागणी करत होता आणि त्याचे बाहेर संबंध आहेत हे मला माहीत नाही, पण नसतील हेही मी सांगू शकत नाही. हो, माझं पण कुटुंब त्याला बळी पडलेलं आहे. तर माझी इच्छा अशी आहे की त्याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि जन्मठेपेची किंवा फाशीची शिक्षा व्हावी.
MIDC Bhosari पोलिसांनी किरणचा नवरा आशिष दीपक दामोदरला बेड्या ठोकल्या आहेत, तर त्याची आई सुनंदा आणि वडील दीपक हे फरार असून त्यांचा पोलीस शोध घेत आहेत. या प्रकरणात आम्ही सर्व कायदेशीर कार्यवाही पूर्ण केली असल्याने आम्ही माध्यमांना कॅमेरासमोर बोलणार नाही, अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिली आहे. तर किरणला आत्महत्येस भाग पाडणाऱ्या आशिष दामोदरवर योग्य कायदेशीर कारवाई करून त्याला कठोर शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी किरणच्या कुटुंबियांनी केली आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.